अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरे करतो. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुला अनन्यसाधारण महत्त्व असतं, म्हणूनच गुरुपौर्णिमा लोक साजरी करत असतात. तर यावर्षीची गुरुपौर्णिमा 21 जुलै 2024 रोजी आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण 21 दिवसांमध्ये काय सेवा करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे नक्की आपल्याला काय सेवा करायची आहे, काय सेवा आपण करू शकतो याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर लिहा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमेचा दिवस गुरुची सेवा करणाऱ्या शिष्यांसाठी एक सुवर्ण दिवस असतो. तर या दिवशी आपण दरवर्षी काही ना काहीतरी सेवा करत असतो. तर त्यानिमित्ताने आज 27 तारीख आहे. तर 1 जुलै ते 21 जुलै या कालावधीत आपण 21 दिवसांची गुरुसेवा करू शकतो. काय सेवा करायची आहे, कशा करायच्या आहे याबद्दलचीच माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर या 21 दिवसांमध्ये आपल्याला गुरुची जी जी सेवा करता येईल, आपल्याकडून ज्या सेवा करणं शक्य होईल त्या सेवा आपल्याला नक्की करायच्या आहे. आता जे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतील, जे स्वामी भक्त असतील, तर ते लोक गुरुचरित्र सारामृताची सेवा करू शकतात.
या 21 दिवसांमध्ये तुम्ही 21 गुरुचरित्राचे पारायण करू शकता. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचन करणे. दररोज तुम्ही 21 अध्यायांचे वाचन केले, पठण केले तर या 21 दिवसांमध्ये तुमच्याकडून 21 गुरुचरित्राचे पारायण होतील. तर जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला सहजरित्या दिंडोरी प्रणित गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ मिळून जाईल. एकदम छोटे छोटे अध्याय आहेत. एका दिवसामध्ये तुम्ही सहज एक पारायण करू शकता. पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही पारायणाला सुरुवात कराल, गुरुचरित्र वाचायला सुरुवात कराल, त्यावेळेस तुमच्या मनात जी काही इच्छा असेल किंवा जे काही तुमच्यावर संकट येत असतील, जो तुम्हाला संकल्प करायचा असेल तो संकल्पपूर्वक तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. तसं स्वामी महाराजांना काही सांगायची गरज नाही, त्यांना तुमच्या मनात काय चालू आहे ते सर्व समजतं. तरीही तुम्ही तुमचा संकल्प सोडायचा आणि संकल्पपूर्वक पारायण सुरू करायचे.
दररोज तुम्ही ज्यावेळेस पारायण कराल, 21 दिवसांचे 21 पारायण कराल, ते पारायण तुम्ही जवळपासच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन केलं तरीही चालेल, किंवा आपल्या घरात स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यासमोर बसून, आपल्या देवघरासमोर बसून केलं तरीही चालेल. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर नारळ आणि खडीसाखर ठेवून आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही घरात बसून हे पारायण करणार असाल तर तुम्हाला घरात जर कोणाला मासिक पाळी असेल तर त्या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तुमच्या जीवनातील अडीअडचणी, संकट जे काही असतील ते स्वामी महाराजांना तुम्ही सांगायचे आणि मग पारायणाला सुरुवात करायची आहे. पण त्यामध्ये अखंड शब्द वापरायचा नाही, कारण महिला जर गुरुचरित्राचे पारायण करणार असाल 21 दिवसांची सेवा, तर त्यामध्ये त्यांचा मासिक धर्म येऊ शकतो, कारण 21 दिवसांचा कालावधी आहे, त्यामुळे आपले 4 ते 5 दिवस मासिक धर्मामध्ये जातील. म्हणून तुम्ही 1 तारखेला सुरुवात केली पाहिजे असं काही नाही. तुम्ही अगोदर उद्या जरी सुरुवात केली आणि म्हणजे तुम्हाला ते 4 दिवस टाळून 21 दिवसांची सेवा पूर्ण करता येईल.
दुसरी सेवा तुम्ही अशी करू शकता, ती म्हणजे दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप तुम्ही करू शकता. कलियुगातील अखंड आणि सर्वात प्रभावी सेवा म्हणजे स्वामी महाराजांचं नामस्मरण करणं. म्हणून तुम्ही दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने जप करू शकता. जर तुम्हाला गुरुचरित्राचे दररोज एक पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही 21 दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील करू शकता. भले तुम्हाला 21 पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक पारायण 21 दिवससुद्धा करू शकता. दररोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण देखील तुम्ही करू शकता. ही देखील एक अत्यंत प्रभावी सेवा आहे. म्हणून तुम्हाला जर 11 माळी जपणं शक्य नसेल किंवा 21 पारायण करणं शक्य नसेल, दररोज एक पारायण करणं शक्य नसेल, तर तुम्ही कमीत कमी दररोज 11 वेळेस तारक मंत्राचं पठण करू शकता किंवा एक वेळेस केलं दिवसातून तारक मंत्राचं पठण तरीही चालेल. जर तुम्ही 21 दिवस सेवा करणार असाल तर त्या 21 दिवस आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मांसाहार करत असाल आणि 21 दिवस तुम्ही जर सेवा सुरू केली तर या 21 दिवसात तुम्हाला कडकडीत मांसाहार बंद करायचा आहे. सकाळी सेवा केली आणि संध्याकाळी तुम्ही मांसाहार करणार असं चालणार नाही, किंवा घरातील मांसाहार खाताय पण त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही 21 दिवस मांसाहार बंद म्हणजे बंद करायचा आहे. समजा कोणाला संतान प्राप्ती होत नसेल आणि त्यासाठी तुम्ही जर 21 दिवसांची सेवा करणार असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं नाही. आणि बाकीचे जे सेवा करणार असाल 21 दिवसांसाठी तर त्यांनी शक्य झालं तर नक्कीच ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं आहे. तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्यात काही अडचणी सुरू असतील, जसं की त्यांना चांगले मार्क्स मिळत नसतील, अभ्यास चांगला होत नसेल, इच्छित नोकरी मिळत नसेल, लग्न जमत नसेल, यांसारख्या अनेक समस्या तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्यात असू शकतात. तर त्यांना देखील तुम्ही 21 दिवसांच्या या सेवा करायला सांगू शकतात. जर त्यांना वेळ नसेल सेवा करण्यासाठी किंवा ते करणार नसतील या सेवा काही कारणास्तव, तर त्यांच्यासाठी तुम्ही देखील 21 दिवसांची यापैकी कोणतीही एक सेवा करू शकता. पण शक्यतो ज्यांच्या आयुष्यात अडचणी आहे त्यांनीच ही सेवा केली तर त्याचं फळ लवकर मिळेल. ज्यावेळेस तुम्ही 21 दिवसांची सेवा सुरू करणार असाल तर त्यावेळेस मनात काहीही न ठेवता, संकोच न बाळगता किंवा मला हे भेटलंच पाहिजे या आशेने सेवा करायची नाही. फक्त ज्या तुमच्या अडीअडचणी असतील त्या स्वामी महाराजांना सांगायच्या आहे, तुमच्या गुरूंना सांगायच्या आहे आणि माझ्यासाठी जे चांगलं असेल ते मला द्या, ही भावना मनात ठेवून तुम्ही 21 दिवसांची सेवा निस्वार्थ भावनेने करायची आहे. या सेवा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा दुपारी करू शकता. तुम्हाला ज्या वेळेत या सेवा करणं शक्य होईल त्यावेळेत तुम्ही सेवा करू शकता. कारण हल्लीचे लोक व्यवसाय करतात, नोकरी करतात, तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही या सेवा करू शकता. फक्त आज 11 वाजता केली सकाळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी केली असं चालणार नाही. दररोज सेवेचा एक टाईम तुम्हाला फिक्स ठेवायचा आहे आणि त्याच वेळेत तुम्हाला दररोज सेवा करायची आहे. भले ती वेळ सकाळची असो, दुपारची असो किंवा संध्याकाळची असो, फक्त त्या ठरलेल्या वेळेत तुम्हाला दररोज सेवा करायची आहे. दररोज तुम्हाला 11 माळी स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने जप करणं शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने तुम्ही जप करू शकता. एक माळ जप करायला खूप कमी वेळ लागतो. ही सेवा तुम्ही 21 दिवस केली तरीही तुम्हाला इच्छित फळ नक्कीच मिळेल. एक माळ स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने जप केल्यानंतर एक वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अशा प्रकारे 21 दिवस तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरूंची सेवा करू शकता. जे कोणते तुमचे गुरु असतील तर त्या गुरूंच्या नावाने जप करून दररोज 11 माळी जप करून त्या गुरूंचा काही मंत्र असेल तर तो मंत्र बोलून अशा प्रकारे तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची सेवा करू शकता. आणि बघा, तुमच्या आयुष्यात जे काही संकटे असतील, अडीअडचणी असतील ते देखील दूर होतील. त्याचबरोबर नशिबाची साथ देखील तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच मिळेल. तर 21 दिवसांच्या सेवा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही नक्की करा. जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरूंचा सहवास देखील तितकाच महत्त्वाचा असतो. म्हणून जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरूंची सेवा देखील नक्कीच करत चला. गुरूंची सेवा करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस, सुवर्ण दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. म्हणून गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही 21 दिवस, 1 जुलै ते 21 जुलै, किंवा तुम्हाला जर मध्ये काही मासिक धर्मासारखी अडचण येणार असेल तर ते दिवस वगळता तुम्ही अगोदर सेवा सुरू केली तरीही चालेल, पण 21 दिवसांची तुमचे जे कोणते गुरु असतील त्या गुरूंच्या नावाने तुम्ही सेवा नक्की करा, म्हणजे तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होईल. कारण गुरूंच्या आशीर्वादामुळे व्यक्तीला जीवनात उच्च स्थान प्राप्त होते. आपल्यापैकी बरेच जण दरवर्षी 21 दिवसांची सेवा करतही असतील, तर तुम्ही सुद्धा 21 दिवसांची गुरुसेवा करता का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. करत असाल तर कोणती सेवा करता हे देखील कमेंट करून कळवा, म्हणजे आणखी नवनवीन प्रकारच्या सेवा आपल्याला माहीत होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.